Hi friends, welcome back to my channel. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर आम्ही कुठे निघालो, कुठे जाणार आहोत, कशासाठी जाणार आहोत हे सर्व तुम्हाला मी उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर ट्रेन ही 2 तास लेट होती, तर थोडाफार लेट झाला आणि पुढे मग तिनं थोडंसं कवर केलं बऱ्यापैकी. तर सर्वत्र पाणी पाऊस झाला, त्यामुळे ट्रेन लेट होती आणि ट्रेनमध्ये बसलो. शेवटी ह्या पोरांचं भांडण चालूच असते, तुझं माझं जमेना, तुझ्या वाचून करमेना. तर सर्वच ठिकाणी पाणी झालं होतं. निसर्ग असा एकदम बहरल्यासारखा दिसत होता. वातावरण पण छान होतं. जिकडे पाहावे तिकडे डोळे फिरतील असं पाणीच पाणी वाटायचं आणि खूप छान वाटायचं. बघता क्षणी एकदम मनात कुठेतरी घर करेल असं निसर्गाचं वातावरण झालेलं होतं. तर पावसामुळे गाड्यांचे ट्रॅक पण वाहून, म्हणजे ट्रेनचे ट्रॅक पण वाहून गेले होते. त्यामुळे बऱ्याच ट्रेन लेट पण होत्या आणि काही कॅन्सल पण झाल्या होत्या आणि काही ट्रेन ह्या दुसऱ्या मार्गाने पण जात होत्या. तर जवळपास 3ला पोहोचणारी ट्रेन मार्ग चेंज केल्यामुळे 6 किंवा 7ला पोहोचणार होती. पण अचानक आमचं नशीब उजळलं आणि जो रूट आहे त्याच रूटने ट्रेन जाणार असं अनाऊन्समेंट झालं आणि मग आम्ही बऱ्यापैकी लवकर पोहोचलो तिथे. ते एवढं पाणी पाणी झालेलं होतं, खूप छान वाटायचं. मग ट्रेनमध्ये परत पोरांचं हसी मजाक भांडणं हे चालूच असायचे पोरांचे दिवसभर. तर जिथे जायचं तिथं अगदी थोडा वेळ बाकीच होता. बसलो ट्रेनमध्ये, बसून बसून कंटाळा आला होता. मग काहीतरी खेळणं वगैरे असं टाईमपास, मुलांना स्नॅक्स वगैरे घेतले, ते जेवण वगैरे केलं आणि मग उतरलो आम्ही आणि जिथं जायचं तिथून निघालो. आणि एका ठिकाणी आम्ही थांबलो होतो, तिथे त्याच्या मित्राची भेट घ्यायची होती. मित्र दुसरा तिसरा कोणी नसून माझ्या भावाचा मुलगा, म्हणजे त्याच्या मामाचा मुलगा, त्याची भेट घेतली. कितीही प्रेम छोट्या मुलांचं. तर ते भेट झाल्याच्यानंतर परत आम्ही जिथे जायचं त्या डेस्टिनेशनला निघालो. निघाल्याच्यानंतर बरंच लांब होतं ते, तर जवळपास अर्धा ते 1 तास लागला. लागल्याच्यानंतर रोडला एवढ्या सुंदर अशा स्टॅच्यू बनवून ठेवलेले होते आणि शेवटी आम्ही त्या डेस्टिनेशनला पोहोचलो. पोहोचल्याच्यानंतर जे हॉटेलची बुकिंग केली होती तिथे काही थोडीशी इन्फॉर्मेशन वगैरे भरायची होती, ते केलं आणि इन्फॉर्मेशन झाल्याच्यानंतर मग आम्ही वरती आलो, फ्रेश वगैरे झालो. मुलांचा टाईमपास हे चालूच होता. मग थोडंफार शूट वगैरे केलं. फ्रेश झाल्याच्यानंतर जे काही आमच्याजवळ उरलेलं होतं नाश्त्याचं वगैरे, ते काही नाश्ता पोरांनी केला, खाल्लं आणि शूट केलं मी थोडंफार. आणि त्यानंतर आम्ही खाली मुलांना घेऊन खेळायला गेलो. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बाय.